हाय, हॅलो, नमस्कार. मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मॅडीज ब्लॉग. तर चला मंडळी, तुम्हाला तर माझी family बघायला आवडतेच, पण आज आम्ही आणखी एक family टूर काढलेला आहे. तर आम्ही family टूरमध्ये कुठं जाणार आहे आणि ते पण आहे वन डे ट्रिप. तर आम्ही खूप सारे एन्जॉय करणार आहे आणि आमची सर्व family आहे. तर चला, तुम्हाला दाखवते कोण कोण जाणार आहे आमच्यासोबत आणि आम्ही कुठे जाणार आहे. ते तर तुमच्यासाठी सरप्राईज आहे, त्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. तर पण त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तयार झालेलो आता इथं पण पिऊ पण तयार आहे. बघू, मिनी ब्लॉग पण बनवणार आहे आणि तो मिनी ब्लॉग तुम्हाला इंस्टाग्रामला जाऊन बघायचा आहे. चलो, let's go.
मंडळी, आता वाजले होते सकाळचे दहा आणि रामदादा गाडी घेऊन आले होते. तर हे बघा, परी आणि मी मागे बसणार होतो आणि आमच्या सोबतीला विनू आणि माझे मिस्टर पण होते, पण विनू यायचेच होते. तर हे बघा, विनू एवढ्या गडबडमध्ये आले की त्यांना लेट झालं होतं, कारण की त्याला आम्ही टाईमर्स म्हणजे आमचा पूर्ण प्लॅन टाईमवर झाला होता, त्यामुळे विनूला पण लेट झालं. तर हे बघा, विनू आले. तर विनू आल्याबरोबर मस्तपैकी परी पण खुश झाल्या, कारण की आम्ही विनूची खूप वेळपासून वाट बघत होतो. तर इथं विनू आल्याबरोबर मस्तपैकी पिऊचा लाड करत होते आणि पिऊ पण चाचू चाचू, म्हणजे विनूच्या अंगावर खूप जास्त आहे आमची पिऊ. तर बघा मंडळी, इथे मस्तपैकी आम्ही मागे बसलो आणि म्हणजे आम्ही चौघे मागे बसलो, तुम्हाला तर सांगितलंच आहे. आणि मस्तपैकी निघताच मस्त गाण्यानं सुरुवात झालेली आहे आमच्या जाण्याची. तर हा आहे आमचा प्रवास. तर चला करा, तुम्ही पण एन्जॉय करा आणि आम्ही पण तुमच्यासोबत एन्जॉय करते.
सुखी पडी ती गाली.
अरे, तू पण डान्स कर.
हा, दोघं.
लाव रे चांगलं गाणं लाव. सोंबू येते डान्स करायला? येते का भैया? येते? ये ये.
कलाई कलाई
चूड़ियां कलाई में.
आगरा आगरा.
चालू आज आहे ना, झालं का?
हो.
हा बा, बुक्के मारून राहिला. काय नाही होत, काय नाही होत. हा, घे, डान्स, डान्स, डान्स भैया. मी मारतो नाही. काय भैया दिसला पाहिजे.
तर मंडळी, आम्हाला जायचं होतं शेगावला, पण आमचा अचानकच मधातच प्लॅन म्हणजे चेंज झाला की आम्ही आता शेगावला न जाता नागझरीला जाऊ.
अरे जोरात बोला, जोरात आवाज येऊ द्या. काय म्हटलं तुम्ही?
काहीच नाही म्हटलं.
आम्ही त्या मंदिरात पोहोचलो आहे. आता कोणतं गाव आहे? नागझरीले.
नागझरी.
चला मग आता पटकन चांगलं करायला.
आता दहा पंधरा किलोमीटर जास्त जास्त झालं.
उद्या ना आता का आपण आलो असतो. अरे बघू शकता, हे आहे तिचं फ्रंटचं गेट. किती सुंदर असं गेट आहे. आ विनू
राहिलं बरं, नाराज नका होऊ जा. अरे हे कुठे गेले डुबा परिवार?
आम्ही आलो आहे नागझरीला गोमाजी महाराजच्या दर्शनाला.
असं.
तर मंडळी, आमचं नागझरीला जाण्याचं मुख्य कारण म्हणजे की हेच की गोमाजी महाराजांच्या म्हणजे देवस्थानाच्या तिथे म्हणते एकदम दगडातून पाणी निघते. तुम्ही बघू शकता इथे किती शुद्ध पाणी आहे. तर हे पाणी निघते कुठून, तर खूप सारा प्रश्नच आहे, पण आजपर्यंत माहिती नाही कोणाला निघते. तर तुम्हाला दाखवलंच मी की त्या छोट्याशा अशा कुंडातून पाणी निघते, म्हणजे त्या दगडातून पाणी येते म्हणते पूर्णपणे.
तर हे आहे मंदिर.
आजपर्यंत पण शोध लावला, पण त्याचा काही शोध अजून लागलेलाच नाही आहे म्हणते मंडळी.
पाच हजाराचा शूज आहे म्हणे माझा. फोन कर ना.
इथं बोला मला मजाक नको सांगू.
तर इथं मस्त भुयारमधून आतमध्ये जावं लागते. वाव, अशा प्रकारे सुंदर.
व्हेरी गुड.
मंडळी, आम्ही इथे भुयारमध्ये जाणार आहोत, तुम्ही बघू शकता.
चला, आम्ही
हो, आरामशीर चला, तुम्ही सगळंच मागे.
इथून होता आमचा मार्ग.
हा भुयाराचा जुना मार्ग आहे म्हणते.
देवी नाही होते. देवी नाही, मंदिर आहे. हा, म्हणजे उलटा हात ना
तर अशा प्रकारे आम्ही मागे
उलटे आले, उलटे आले. माय विनूचं दर्शन झालं. हा. शूज पाहिजे म्हणतो, शूज पाहिजे.
अरे मस्त आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे आणि
थांब त्याची. इकडे बघ, स्माइल.
थकलेल्या तीन महिला मागे जातात का आमच्याकडून चाललं पण होत नाही आहे. आम्ही सर्वात मागे आहोत. एक नन्नी मॅडम पण आहे समोर. आमचं आरामशीर आरामशीर काम असते. काढ ना तर.
चलो, थकली म्हणते पोरगी. हिची चप्पल नाही पडू राहिली.
सगळं तुमच्या भाजीचा आकार.
थकली काय बाई हो तू?
अशा प्रकारे आम्ही चाललो बाय करून दुसऱ्या इथे. तर चला, दुसऱ्या इथे कुठे जाणार आहे ते पण तुमच्यासाठी एक सरप्राईजच आहे. आता आम्ही मस्तपैकी पोहोचलो शेगावमध्ये आणि आमची गाडी पार्किंग झालेली आहे शेहेचाळीस नंबरला.
कापूरचा वास बघा.
तर आता आम्ही चाललो मंदिराकडे. आमच्या घरचे काही गेले समोर आणि काही मागे आहेत, तर त्यापैकी आम्ही पण मागे आहोत. परी, हे बघा. तर आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत शेगावला. आता आम्ही मंदिराकडे जात आहे.
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.
तर फायनली आम्ही मंदिराकडे जात आहोत. नाही, इथं रुमाल वगैरे अलाउड नाही. इकडे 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 बेटा, इकडे.
अरे ऐकून चालला लागते ना तिकडे कुठं चालले?
आई इकडे कशाला? श्रीचे श्री लय दूर जावं लागते. एवढं म्हणजे पूर्ण इथं हे इथं सहा सहा सोमू पिऊच्या पप्पा सोबत. या लाईनमध्ये आम्ही उभं राहणार आहोत आता दर्शनासाठी.
अरे आपण इकडे झालो. एवढी बिल्डिंग काय तर बनवली तुम्ही
ब्लॉग स्टार्ट झाला आहे.
मोबाईल काढते.
नाही, माझ्या जवळ आहे ना. इकडे.
बोलो गजानन महाराज की.
मस्तपैकी आम्ही चालू आता लाईनमध्ये दर्शनाच्या. आता आमचं थोड्याच क्षणात दर्शन होणार आहे. मस्तपैकी दर्शन वगैरे करून आता निघालो आम्ही बाहेर.
तही नाही तिथे.
हे घे.
तर मंडळी, अर्धा तास लाईनमध्ये उभं राहिल्यानंतर फायनली आम्हाला महाप्रसादाचा लाभ मिळाला. कारण की आम्हाला जेवण करायला खूप लेट झालं होतं, त्यामुळे आम्हाला असं वाटलं की महाप्रसाद मिळते की नाही, पण त्यांनी वरचा हॉल ओपन केला आणि आम्हाला महाप्रसादाचा लाभ मिळाला.
की जेवण करून आता आम्ही निघालो शॉपिंग करायला, बाहेर फिरायला. जेवणमध्ये काय काय होतं?
पाहुणं जेवला काय?
हा पाहुणा जेवला नाही, पोटभर वाटले मग. विनू. तर गाईज, फायनली आता आम्ही घरी पोहोचलेलो आहे. आता वाजले साडेआठ. तर बाय. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला एक कमेंट नक्की द्या. बाय.
लका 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 लका.